नमस्कार, आपण पाहत आहात डहाणू मित्र न्यूज नेटवर्कच्या काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. मी रिया रुपेश पवार महाळिंगेकर आपलं सहर्ष स्वागत करते. उपविभागीय पोलीस अधिकारी कार्यालय डहाणू यांच्यामार्फत नवीन फौजदारी कायद्याबद्दल जनजागृती कार्यक्रम. एक जुलै दोन हजार चोवीसपासून संपूर्ण भारतात प्रमुख तीन नवीन सुधारित कायदे लागू होत असल्याने आणि त्याबाबत नागरिकांमध्ये जनजागृती व्हावी यासाठी डहाणू उपविभागात एक जुलै दोन हजार चोवीस रोजी दुपारी तीन ते संध्याकाळी पाच वाजण्याच्या दरम्यान दशाश्री माळी हॉल, डहाणू, जिल्हा पालघर येथे माहितीपर व्याख्यान आणि चर्चासत्र आयोजित करण्यात आलं. सदर कार्यक्रमासाठी प्रमुख वक्ते म्हणून वकील ए बी तडवी, सहाय्यक सरकारी अभियोक्ता, डहाणू न्यायालय यांनी मार्गदर्शन केलं. नवीन फौजदारी कार कायद्याबाबत जनजागृती कार्यक्रमात मार्गदर्शन करताना वकील ए बी तडवी यांनी नवीन कायद्याच्या बाबतीत मोलाचं मार्गदर्शन केलं. डहाणूतील प्रतिष्ठित नागरिक, विद्यार्थी कार्यक्रमास मोठ्या संख्येनं उपस्थित होते. कार्यक्रमाचे आयोजन श्रीमती अंकिता कणसे, उपविभागीय पोलीस अधिकारी, डहाणू विभाग यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आलं. कार्यक्रमासाठी गजानन पडळकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक, घोलवड पोलीस स्टेशन, विजय मुतडक, पोलीस निरीक्षक, तलासरी पोलीस स्टेशन, रणवीर बैस, पोलीस निरीक्षक, डहाणू पोलीस ठाणे. कायद्याबद्दल उत्तम जनजागृती व्हावी यासाठी कार्यक्रमाचा निश्चितच फायदा होईल अशी आशा मान्यवरांनी व्यक्त केली. अशाच नवनवीन बातम्यांसाठी पाहत रहा Dahanu Mitra news network.
देखील याच्यामध्ये लक्षात ही बाब लक्षात ठेवली आहे की दोन वेगवेगळ्या शिक्षा दिल्या तर याच्यामध्ये तफावत होऊ शकते. कारण लग्न झालेलं आहे दोन हजार तेवीसमध्ये, त्यावेळेला पण तिचा छळ झाला होता. एक जुलै आले, एक जुलै नंतर देखील तिचा छळ झालेला आहे. तर मग अशा वेळेला पोलिसांनी कुठल्या पद्धतीने एफ I R register करावी? तर कंटिन्युइंग ऑफेन्स असेल तर अशा वेळेला I P सीच्या माध्यमातून सुरुवातीला गुन्हा रजिस्टर केला पाहिजे आणि दोषारोपपत्र दाखल करत असताना जो नवीन कायदा आहे बी एन एस त्याप्रमाणे यांनी चार्जशीट दाखल करता केलं पाहिजे आणि त्याच्यासाठी प्रोसिजर जी आहे ती नवीन कायद्याची फॉलो केली पाहिजे. एक जुलै दोन हजार चोवीस पूर्वी I P सीच्या कलमाखाली गुन्हा घडला, परंतु पोलीस ठाण्यात एक जुलैच्या नंतर एफ I R द्यायला आला तर त्यावेळेला तुम्हाला I P C follow करायचं का बी एन एस फॉलो करायचं ही संज्ञा आहे. तर अशाच परिस्थितीमध्ये आपल्याला I P C आणि बी एन एस दोन्ही स्वरूपामध्ये फॉलो करता येतील.